मागील 2 ते 3 दिवसापासून umred नगर परिषद प्रशासनाने ती जी अतिक्रमणची कार्यवाही केलेली आहे, त्या अतिक्रमणच्या कारवाईला घेऊन umred नगरातील नागरिकांमध्ये, लोकप्रतिनिधींमध्ये, समाजसेवकांमध्ये आणि दुकानदारांमध्ये प्रचंड प्रकारचा असा असंतोष आहे आणि तो असंतोष आजपासून उफाळून बाहेर येत आहे. अनेकांच्या प्रतिक्रिया अतिशय प्रशासनाला घेऊन विरोधाभास निर्माण करत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी काही प्रतिक्रिया घेण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत. नगर परिषदेने केलेलं जे अतिक्रमणची जी कारवाई आहे ते किती योग्य आणि किती अयोग्य आहे या विषयाला या संदर्भामध्ये वाचा फोडण्याचं काम आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. umred विधानसभा क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते राजू मेश्राम आमच्यासोबत या ठिकाणी आहेत. त्यांना सुद्धा ही जी कारवाई झाली ही अयोग्य असल्याचं वाटत आहे आणि त्यांनी सुद्धा या प्रश्नाला गरिबांच्या बाजूने वाचा फोडण्यासाठी आपली प्रतिक्रिया आमच्या चॅनलच्या समोर देण्याचा छोटासा प्रयत्न केला. मी त्यांना या ठिकाणी विचारतोय की जी कारवाई umred नगरीमध्ये नगर परिषद प्रशासनाने केली त्या कारवाईच्या माध्यमातून काय कारवाई व्हायला पाहिजे होती आणि नगर परिषदनी काय कारवाई केली या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नमस्कार.
नमस्कार.
मी कालच ते तुमच्या चॅनलवरती बघितलेलं आहे की umred नगर परिषदची CO madam ते तुमच्या चॅनलला प्रतिक्रिया देऊन राहिली की ते सांगत आहे की मला नाल्या खुल्या करायच्या आहेत आणि रोडवरचं अतिक्रमण करायचं आहे. माझा प्रश्न त्या CO madam असाच आहे की नाल्या खुल्या करायचा आहे ठीक आहे, पण तुम्हाला नाल्यावरती फक्त गोरगरीब जनताच दिसून राहिली आहे का? आणि जर आपण समोर पुन्हा मार्केटमध्ये जर गेलो आपण तर संपूर्ण मार्केटमध्ये पूर्ण नाल्यावरती लोकांचे म्हणजे जे मोठे मोठे दुकान आहेत त्यांचे ओटे बनले आहेत, पायऱ्या बनल्या आहेत आणि त्या दुकानामध्ये जे ग्राहक येतात त्याच्या पुढे तुम्ही मार्किंग मारून दिलेली आहे. इथं पिवळी मार्किंग जे मारून दिली आहे, पिवळ्या मार्किंगच्या बाहेरच मोठ्या मोठ्या दुकानवाल्यांच्या गाड्या आहेत, ह्या तुम्हाला दिसत नाही का? आणि जे तुम्ही म्हणता की इथं अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात आहे, मी ह्या नगर परिषदला एवढं म्हणतो की एवढी मोठी नगर परिषद आहे, एवढं मोठं मार्केट आहे, आज लाख लोकांची लोकसंख्या आपल्या umred शहरामध्ये आहे आणि तुम्ही मोठे मोठे मॉल बनवून राहिले आहे. मग ते मॉल बनवल्याच्या बादमध्ये ते लोक दुकानं लावून राहिले आहेत. मग त्या दुकानामध्ये जे गिराईक जातात ते गिरायकांसाठी गाड्याच्या पार्किंगसाठी तुम्ही जागा कुठे उपलब्ध करून दिलेली आहे? आणि ज्या लोकांचं तुम्ही अतिक्रमण केले आहात तर ते लोक फुकट थोडी बसत होते त्या जागेवरती. तुम्ही आतापर्यंत त्यांच्याकडून लाखो करोडो रुपये उकळून काढलेले आहेत. मग आतापर्यंत तुम्ही त्यांना त्यांच्या पर्यायी सोय करून द्यायला पाहिजे होती. जर तुम्ही 2 फुटात 3 फुटात जर 5 फुटामध्ये जर एक व्यक्ती बसत आहे तर त्याच्याकडून तुम्ही 10 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत त्याच्याकडून पैसे वसुली करून राहिल्या.
काही लोकांना टॅक्स पण.
वर्षाचा तुम्ही त्याच्याकडून टेंडर घेता, 50-50 लाख रुपये तुम्ही टेंडरचे वसुली करून राहिल्या. जे लोक फुटपाथवर बसून राहिले ते बसून राहिले तर तुमच्यावर काही एहसान करून नाही राहिले, तुम्ही त्यांच्याकडून पैसा वसुली करून राहिले. मग एवढ्या दिवसामध्ये तुम्ही त्यांच्याकडून एवढा पैसा वसूल केल्या बादमध्ये तुम्हाला त्यांच्याकडून तुम्ही पर्याय व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. तुम्ही आता एका दमाला त्या गरीबाच्या एका दमाला तुम्ही त्याचा पांटेला उचलून काढून राहिल्या, कुणाला शायकल टोच काढून राहिले आहे. त्या माणसानं आज 40-50 हजार रुपये खर्च करून त्यांना आपले एक टपरी बनवलाय आणि वेळेवर तुम्ही उगत वागत करून तोडताड केलं, त्या माणसानं कुठं जायला पाहिजे? मी इथच्या नगर परिषद प्रशासनाला आता सांगतो की ज्या पिरियडमध्ये जो आपला MSCB कांड झाला होता त्या पद्धतीने तुमच्या नगर परिषदवर जर तुम्हाला तुमचे कर्मचारी वाचवायचे असेल, तुमची नगर परिषद जर वाचवायची असेल, ज्या गोरगरीब जनतेचं तुम्ही नुकसान केल्या त्यांना तुम्ही भरपावती करून द्या आणि त्यांना पर्याय व्यवस्था करून द्या. आणि ज्या मार्केटमध्ये जे मोठे मोठे लोक बसलेले आहेत तुम्ही त्या नाल्या पहिले क्लिअर करा, नाही तर विषय असा होईल तर तुम्ही आता त्या गरीब जनतेच्या पाठीवर न मारता तुम्ही त्यांच्या पोटावर मारलेले आहात आणि पोटावर मारलेला हात हा किती जबरदस्त लागते हे तुम्ही लक्षात घ्या. आणि ह्या 1-2 दिवसामध्ये मार्केट तुम्ही खुलं करा, नाल्यावरचं खुलं करा आणि ज्या ज्या लोकांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई करून त्यांना पर्याय व्यवस्था करून द्या.
या संपूर्ण अतिक्रमणच्या कारवाईमध्ये तुम्हाला असं वाटतंय का की पक्षपात झालेला आहे बा म्हणून?
पक्षपात आताच म्हणजे 1-2 दिवसाच्या पहिले माझ्या कानावर खबर आली की नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या सभोवताल तिथं जे कोर्ट आहे, तहसील कार्यालय सगळं आहे, त्यांच्या ज्या कार्यकर्त्याच्या गाड्या येण्या जाण्यासाठी किंवा त्याचीही गाडी येण्या जाण्यासाठी तकलीफ होत आहे, म्हणून त्यांना काहीतरी नगर परिषदेला सांगलं की इथून जे काही अतिक्रमण हटवा असं मला ऐकायला मिळालं. काय खरं आहे ते मला माहित नाही, मग ते हटवायला पाहिजे होतं. बाकीच्या मार्केटशी काय घेणं देणं आहे? मला असं वाटतंय इथं जो काँग्रेसचा आमदार आहे आणि SC समाजचा आणि शिव सुद्धा SC समाजची आहे, तर ह्या दोघांना मिळून काहीतरी यांनी खेळ केलेला आहे आणि लोकांना न सांगता म्हणजे दिशाभूल करून हे अतिक्रमण काढलं असं मला तरी वाटतं.
बरं, आपला मुख्य बाजारपेठेचा जो रस्ता आहे तुम्ही बरेचदा बघितलं असेल की जेव्हा ज्या ज्या दिवशी मोठ्या प्रकारचा बाजार उमरेडमध्ये भरतो त्या ठिकाणी umred बाजारपेठेच्या व्यापार लाईनच्या रस्त्यामध्ये दोन्ही बाजूला गाड्या ठेवायला पार्किंगला जागा नसते, तर ती सुद्धा दुकानं अतिक्रमणामध्ये येतात, ती वाचलेली आहेत, त्याच्यामध्ये दुजाभाव झाला का असं तुम्हाला वाटते का?
हो, इथं दुजाभाव होऊन राहिला आहे. मला तर वाटतं की इथं पैशाची मोठी देवाणघेवाण झाली आहे असं मला वाटत आहे, कारण की छोट्या लोकांचं अतिक्रमण तुम्ही तोडल्या आणि मोठ्या लोकांची आता तोडाची वेळ आली आहे तर तुम्ही सगळे शांत बसलेले आहात, सगळे शांत बसले आहे. नाहीतर तुम्हाला आता एका साईडनं जर तुम्ही चालू केल्या तर कंटिन्यू तुम्हाला सरळ त्या शिल्यावर निघायला पाहिजे होतं. तुम्ही थोडंसं इथं तोडल्या, थोडंसं तिथं एक पावडा मारल्या, काही थोडं कोर्टाजवळ गेल्या, काही थोडंसं तिकडे जुन्या मोटर स्टँड तिकडे गेल्या, मग मार्केटमध्ये काय ना तुम्ही करून राहिल्या. इथं मला असं वाटतंय की पैशाचा मोठ्या प्रमाणात खेळ झालेला आहे आणि गोरगरीब जनतेवर शाला पिटल्या गेलेला आहे.
याच्यामध्ये ज्यांच्या गरिबांचं नुकसान झालं त्या गरिबांना तुम्ही आता पुढील वाटचालीसाठी किंवा पुढील न्याय आणि हक्क मागण्यासाठी काय उपदेश द्या?
मी आता सांगलं की यांनी 2-4 दिवसामध्ये झालेले नुकसानाची भरपावती करून द्या आणि त्यांना पर्यायी व्यवस्था करून द्या. तुम्हाला जर वाटत आहे की रस्त्यावर इथं अतिक्रमण होऊन राहिलं आहे, लोकांना तकलीफ होत आहे, तर तुम्ही तुमच्याजवळ जागा भरपूर आहे, त्यांना छोटी छोटी एक चाळ काढून द्या, त्यांना दुकानदाराला बसा. आज इथं 25-30 दुकानदार आहेत, आज कमीत कमी 100 लोकांचं पोट इथं भरून राहिलं आहे एवढ्या जागेमध्ये. जर तुम्ही अशा थोड्या थोड्या जागेमध्ये जर त्यांना व्यवस्था करून दिल्या तर त्यांचं पोट पाणी भरन. आणि तुम्ही आतापर्यंत पैसा घेतले ना, त्यांच्याकडून तुम्ही पैसा घेतला तर पैसा गेला कुठं तुमच्यावाला? ते तुमच्या जागेवर एहसान थोडी करून राहिले ते. त्या लोकांकडून पैसा बॅलन्स आहे ना तुमचा त्यांच्याकडे, तो पैसा जास्त खर्च करा ना तुम्ही. तुम्हाला का तर कमिशन खासाठी थोडे पैसे दिलाय लोकांनी. टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही आपल्या चिठ्ठीच्या माध्यमातून पैसा घेता, तो पैसा खर्च करा यांच्यावरती, द्या त्यांना नुकसान भरपाई करून त्यांचीवाली. तुम्हाला एवढे शहाणपण सांगलं कोण? तुम्हाला नाल्या पाहिजे होत्या ना. आता दुसरा अजून एक प्रश्न आहे. आज इथून जर पाहिला नगर परिषद पासून तर आपल्या बीसी नाका चौक पर्यंत हा 1.5 किलोमीटरच्या जवळपास एरिया येते.
भिसी नाका
मग दोनही नाल्या जर पॅक आहेत, मग ह्या नाल्या सफाईचा जो ठेका निघतो तो लाखो रुपयांनी, मग हा पैसा कोणाच्या खिशात जाऊन राहिलेला आहे? हा पैसा कोण खाऊन राहिला आहे? तुम्ही नाल्या सफाईचा तर सीओ मॅडम म्हणून राहिले का आम्हाला नाला सफाई करायची आहे, म्हणजे या 5-7 वर्षापासून तुम्ही जे नाल्या सफाई होणार आहे, मग याचा पैसा कोण्या खिशात जाऊन राहिला आहे? याचा बी उत्तर द्यायला पाहिजे ना. हा पैसा हा चोराच्याच खिशात चाललेला आहे. हे स्वतःच नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी मिळून सगळी मलाई खाऊन राहिली आहे आणि इथं काहीतरी दुकानदारी उचलाचं म्हणून दाखवून राहिले आहेत आणि मोठ्या माणसाकडून ते पैसा घेऊन चुपचाप बसले आहेत. तरी नगर परिषदेचा मी सांगत आहोत, त्यांनी लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा MSEB कांड होऊ देऊ नका, तुम्हाला रस्त्यानं चालणं मुश्किल होऊन जाईल.
या ठिकाणी संपूर्ण जी पब्लिक आहे ही पब्लिक आपण बघतो आहे, ज्या ज्या लोकांची या गोरगरिबांची दुकाने या नगर परिषद प्रशासनाच्या कारवाईमध्ये उठली ते लोक बेरोजगार झालेत, ते लोकांचे बेघर झालेत, त्या लोकांचा परिवार आज उघड्यावर आलेला आहे. अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनानं पुढाकार घ्यावा. जर प्रशासनानं पुढाकार घेतला नाही तर या कारवाईची चौकशीची मागणी येत्या अधिवेशनामध्ये होईल आणि जो जो अधिकारी या सर्व प्रकरणामध्ये दोषी असेल त्याला या सर्व प्रश्नाची उत्तर द्यावं लागेल किंवा umred सोडून जावं लागेल. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया, संतप्त अशा प्रतिक्रिया या ठिकाणी या उपस्थित सर्व जनसमुदाय नागरिक जे आहे उमरेडकरांचे हे संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करत आहेत. लवकर प्रशासनाने या सर्व विषयावरती तात्काळ कारवाई करावी, योग्य तो निर्णय घ्यावा आणि जी जी दुकानं उठलेली आहेत, जे बेघर झालेले आहेत त्यांचं पुनर्वसन तातडीनं करावं, एवढीच उमरेडकरांची अपेक्षा आहे. पुढील आपण काही लोकांच्या पुन्हा प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी ज्यांची अतिक्रमणमध्ये दुकानं उठलीत असे छोटे दुकानदार आमच्या सोबत आहेत. क्या नाम है भाई आपका?
बबलू शेख.
बबलू शेख जी, क्या हुआ, क्या कैसा, मतलब अतिक्रमण की जो कार्रवाई, क्या लग रहा है आपको, क्या होना चाहिए था?
हाँ। अरे जब हमारे पास आए लोगों ने तो बोले, जब गाड़ी घुमाए तो हमको बोला गया कि पीली रेशे के पीछे ले जाए, हम नाली सफा कर रहे हैं। हमने उनका अतिक्रमण निकाल के दिए और हमारी पानठेला जो था पीछे ही था। हम 50 साल से यहाँ बैठे हैं, अपने परिवार को कैसे भी चला रहे हैं, लेकिन हमारी कोई सुना ही नहीं और आके हमको बोले हटाओ हटाओ और क्या बोलते जेसीबी लगा के पावड़ा मार के हमारी दुकान को हटा दिया गया।
और कौन है दुकानदार, अजून कोण आहे?
हमारा बहुत नुकसान हुआ है और हमारा परिवार पूरा रोड के ऊपर आ चुका है।
प्रवीण, दुकानदारांना पाठवतो ना, दुकानवाल्यांना पाठवू इकडे.
आज हम जो जो परिस्थिति से गुजर रहे हैं वो बहुत ही कंडीशन ऐसी हो गई है कि क्या करे, ऐसा लगता है कि बच्चे को छोड़ के आत्महत्या कर लेने का। लेकिन ऐसी बात आ गई है कि अभी बच्चे को छोड़ेंगे तो बच्चे किसके साथ में रहेंगे। आज हम चाबी का धंधा 50 साल से यहीं कर रहे हैं, यहाँ पे खा रहे हैं, तो हम कहते हैं नगर परिषद को कि हमारी व्यवस्था कर देना चाहिए और ताकि हमारा परिवार सुखरूप चले।
कोण आहे?
हमको नगर परिषद की जगह से कोई मतलब नहीं, हम चिट्ठी देते हैं, आज 50 साल से हम लोग यही काम कर रहे हैं, लेकिन हमारा कुछ भी प्रशासन सुन नहीं रहा है। आते वक्त हमको बोलते हैं कि हटाओ, पीछे करो, आगे करो, लेकिन हमारा ना पेंडल था ना कुछ था ना हमारा सेट था, हमारा सिर्फ पानठेला था। हमारा पानठेला होने के बाद भी उन्होंने हमारा नाली के उस पार होने के बाद भी हमारा पानठेला उठा के तोड़ डाले हमारा। आज मैंने 50,000 रुपए का पानठेला बनाया, टूटा हुआ पानठेला था, आज एक महीना भी नहीं हुआ। तो हमारे दिल पे ऐसा लगता है कि क्या करे, जिए या मरे। इसलिए हम नगर परिषद से और प्रशासन से हाथ जोड़ के विनंती करते हैं कि हमारी व्यवस्था कर देना चाहिए और हम जो से गुजर रहे हैं, जिस तकलीफ से, उस तकलीफ के लिए उनको हमारा तरफ ध्यान देना चाहिए।
या ठिकाणी प्रशासनाची अत्यंत सत्यक्रिया या ठिकाणी काही दुकानदार व्यक्त करत आहे. पुन्हा आमच्याशी या ठिकाणी काही महिला जोडलेल्या आहेत, बघूया त्यांचं काय म्हणणं आहे ते.
बोला ना.
आम्हाला दुकानाची जागा आमची जिथंच होती दुकान तिथंच पाहिजे.
कसलं दुकान होतं तुमचं?
फ्रूटचं आहे.
फ्रूटचं दुकान होतं, फळांचं दुकान होतं.
हा, फळांचं.
बरं
आम्ही त्या दुकानाच्या भरोश्यावर 4 लोक पोट भरत होतो. आमच्या दुकानाला तेच जागा हवी आहे आम्हाला.
बरं, आता काय झालं ते दुकान उठल्यामुळे काय प्रॉब्लेम झाला तुमच्या परिवारामध्ये?
आमची परिस्थिती आम्हाला माहित. आम्ही 1-2 टायमाचं पोळी खायला मुश्किल होऊन गेलो आहोत.
अच्छा, किती लोक आहेत घरा कुटुंबामध्ये?
5 लोक.
5 लोक आहेत. घरी अख्खी कुटुंबाची जी उदरनिर्वाहाची जबाबदारी आहे ती फक्त ना फक्त फळाच्या दुकानावर अवलंबून होती, परंतु आज प्रशासनाच्या कारवाईमुळे ते संपूर्ण दुकान उद्ध्वस्त झाल्याने परिवार सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. पुन्हा या ठिकाणी काही लोक आहेत ज्यांची दुकानं उठली.
आमच्या आता दुकानं उचला म्हणत आहे. आता आमचे छोटे छोटे मुलं आहे. आम्ही इथून अगर आम्ही इथून कुठं गेलो तर कसा का पोट भरून? आम्हाला काम तर देणार नाही. आमच्या भरोसा धंद्यावरच आहे. आम्ही रोजी रोटी कमवून नाही तर खाऊन का? काल माझ्याकडे 2 दिवस दुकान बंद, 3 दिवस दुकान बंद राहिल्यामुळे मी त्या टिकाराम भाऊच्या इथून 2 किलो उधार तांदूळ मागितले त्याले. बाई पैसे भाऊ म्हणलं, माझ्या ज्या दिवशी दुकान चालू होईल त्या दिवशी मी तुम्हाला पैसे देईन म्हणलं. आता आम्हाला उठवलं, रस्त्यावर आणलं तर आम्ही कुठं जावं?
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं कसलं दुकान होतं?
फ्रूटचं दुकान आहे.
तुमचं पण फ्रूटचं दुकान होतं, ते पण उचललं.
उचललं.
बरं, माल नेला का सोबत की माल तुम्हाला काढायला वेळ दिला?
नाही, काढायला वेळ दिला पण ते उचलणं झालं ना, पोटावर लातच मारणी झाली.
अच्छा, बरं, आता दुकान लावायचं नाही असं म्हटलं प्रशासनानं.
तर तेच तर आमची भरपाई करून द्या म्हणतो ना मी शासनाला.
बरं, कुटुंबात किती लोक आहेत?
आम्ही 6 जण आहोत.
6 लोक व्यवसाय करतात का?
नाही, एकच दुकानावर आम्ही 6 लोक अवलंबून आहोत.
एकाच दुकानावरती 6 लोक पोट भरतात. बरं, आता व्यक्ती तू एकटाच आहे का
हो, करणारी एकच दुकान आहे आमच्या व्यवसाय.
आणि त्याच्यावर पूर्ण कुटुंब डिपेंड आहे?
त्याच्यावर सर्व कुटुंबाचं पालनपोषण आहे.
बरं,
30 वर्षे झाले माझ्या पानठेला आहे.
ह्या लोकांनी अतिक्रमण जो आणला, पहिल्या दिवशी यांनी आम्हाला टीक मारून दिलं, टीकमार करून दिलं, रोडाच्या नालीच्या इकडं राहा आणि अतिक्रमण एका दमानं तिकडून आला तर आम्हाला अर्ध्या घंट्याच्या 10 मिनिटाची हे नाही दिले. एका दमानं आमची नुकसान झालेली आहे. माझ्या पांठेला तुटला, 30 वर्षापासून माझ्या पांठेला उचलताना पूर्ण मोडमाड झाला आहे. तर प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर 2 दिवसामध्ये याचा फैसला लावा, नाही तर आम्ही तिथंच बसू.
अच्छा, किती रुपयाचं नुकसान झालं तुझं?
माझ्या 20 हजाराचं नुकसान झालेलं आहे.
बरं, घरी कोण कोण आहेत?
माझ्या घरी 6 लोक आहेत.
सर्वजण व्यवसाय करतात का?
नाही, मी एकटाच आहो.
एकट्याच्या भरोश्यावरती 6 लोकांचा परिवार आहे.
6 लोकांचा परिवार पालून राहिलो मी पांटेल्याच्या भरोशावर 30 वर्षापासून.
बरं बरं बरं,
आणि मी आता एकदम उद्ध्वस्त झालेला आहो. 4 दिवसापासून माझ्या पांठेला तुटला, मोडमाड झाला. तर लवकरात लवकर याची भरपाई करावी किंवा आम्हाला ती जागा उपलब्ध करून द्यावी 2 दिवस, हे अशी माझी इच्छा आहे.
उपलब्ध करून द्यावी अशी तुमची इच्छा आहे.
अन्यथा नगर परिषद पोलीस स्टेशन इथं लोकांचा हंगामा होऊन मारापीट
हंगामा केल्याने विषय सुटेल असं वाटतं का तुम्हाला?
नाही. मागेही असं झालं, इलेक्ट्रिकसाठी खूप मोठा गोळीबार कांड झाला आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
तसा होऊ नये म्हणून या लोकांनी 2 दिवसामध्ये फैसला लावावे, ही माझी विनंती आहे.
बरं. अजून काही लोक या ठिकाणी आहेत. तुमचा कोणता व्यवसाय होता इथे?
आहे टायर ट्यूब पंचरची दुकान होती साहेब. हा अतिक्रम आला काय मालूम नाही पडला. 8 वाजता लेकर मारून गेले होते. ते म्हणे नाली साफ करायची आहे. त्याच्या बाद म्हणे दुसऱ्या दिवशी आले सकाळी, त्यांना साडसूड उपड वापड केलं जेसीबी लावून सनेनी. त्याच्या बाद म्हणे हे लहान दुकान घेतले तर त्याच्याबरोबर मोठे बी दुकान लाईन घ्या, ते बी साफ करा, तेव्हा आम्ही येथून हटून, नाही तर आम्ही काही हटणार नाही येत. आम्ही इथे मांडायची आम्हाला हमी द्या तुम्ही, आम्ही मांडून टाकून येतं दुकान.
म्हणजे पुन्हा तुम्ही दुकानं मांडणार आहे इथे?
अगर हे तुम्ही नाही बसू दिले तर आम्ही वरची चाळ आम्ही फोडफाड करून सनेनी नगर परिषद बी जाळून टाकून या 2 दिवसाच्या अंदर मध्ये.
अच्छा, अतिशय उग्र अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नगर परिषद प्रशासनाने केलेल्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये उत्पन्न झालेल्या आहेत. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की याआधी अशाच प्रकारच्या कारवाईमध्ये खूप मोठा उद्रेक उमरेडमध्ये झाला होता, MECBच्या विषयाला घेऊन, इलेक्ट्रिसिटीच्या विषयाला घेऊन, आणि त्या ठिकाणी उमरेडकरांचं नियंत्रण पूर्णपणे सुटून गेलं होतं. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त लावण्यात आला होता. 2 दिवसामध्ये जर नगर परिषद प्रशासनाने योग्य निर्णय घेतला नाही तर कदाचित उमरेडचं चित्र काही वेगळं असू शकते. कुणाशीही दुजाभाव होणार नाही, कुणावरही अत्याचार होणार नाही, याची काळजी नगर परिषद प्रशासनानं तातडीनं घ्यायला पाहिजे. अवघ्या काही दिवसातच अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि त्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच जर उमरेडमध्ये एखादा वर्णित प्रकार घडला तर त्याला जबाबदार मात्र umred नगर परिषदची प्रशासन राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी दिलेल्या संतप्त अशा प्रकारच्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून umred नगर परिषदेला एक मेसेज, एक निरोप आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गरिबांना न्याय मिळावा हाच आहे यामागचा एकमेव उद्देश असल्याने प्रशासनाने सुद्धा या गोष्टीला सहकार्य करावं अशी नम्र विनंती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आम्ही करण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद. GI NEWS साठी विलास कांबळे, nagpur.